नमस्कार. पश्चाताप करण्याची वेळ का येते हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा पाहूया आणि त्याचं सुद्धा विश्लेषण करूया. तर पुढील मुद्दा आहे अतिस्वार्थ. अतिस्वार्थ या कारणाने सुद्धा मनुष्याला पश्चाताप करण्याची वेळ येते. स्वार्थ असावा पण अतिस्वार्थ नसावा, कारण स्वार्थ असल्याशिवाय प्रगती होत नाही, विकास होत नाही. स्वार्थ पाहिजे परंतु अतिस्वार्थ असू नये. अतिस्वार्थ असेल तर मात्र जीवन सुखी होत नाही, जीवन रंगीबेरंगी होत नाही, जीवन सुखमय होत नाही. म्हणून अतिस्वार्थ असू नये. स्वार्थ असावा चांगल्या गोष्टीचा, जीवन सुंदर करण्याचा, जीवन सुधारण्याचा, स्वतःला सुधारण्याचा, लोकांची, समाजाची, देशाची प्रगती करण्याचा स्वार्थ असावा, परंतु अतिस्वार्थ असू नये. अतिस्वार्थ असेल तर अहंकार निर्माण होतो आणि त्यामुळे जीवन हे आपलं बेचिराख होतं. कारण अहंकारामुळे ज्ञान, बुद्धी, विचार भ्रष्ट होतात आणि सुंदर जीवनाला कलंक लागतो. म्हणून स्वार्थ असावा पण अतिस्वार्थ असू नये. अतिस्वार्थ हा माणसाचे जीवन बिघडवून टाकतो, नष्ट करतो. अतिस्वार्थामुळे माणुसकी राहत नाही, प्रेम राहत नाही, नम्रता राहत नाही, विनम्रता राहत नाही, चांगल्या गुणाची ठेव चांगलं राहत नाही, तसेच कुण्याही गोष्टीची जाणीव राहत नाही. अतिस्वार्थामुळे मनुष्य योग्य वळणावर राहत नाही. अतिस्वार्थामुळे मनुष्याला वाईट गोष्टीची लागण होते. म्हणून अतिस्वार्थ असू नये, कारण अतिस्वार्थाचं रूपांतर अहंकारामध्ये होते आणि अहंकारचं रूपांतर वाईट गोष्टीमध्ये होते आणि त्यामुळे जीवन बेचिराख होते. म्हणून अतिस्वार्थ असू नये. तर आपल्या कामापुरता, आपलं जीवन जगण्यापुरता, आपलं जीवन सुंदर बनवण्याकरता स्वार्थ असावा. आपल्याला असलेल्या स्वार्थामुळे दुसऱ्याचं नुकसान होऊ नये, दुसऱ्याचं जीवन बिघडू नये, दुसऱ्याचं अहित होऊ नये, दुसऱ्याचा सत्यानाश होऊ नये. तर दुसऱ्याचंही जीवन चांगलं व्हावं, आपलंही जीवन चांगलं व्हावं, दुसरेही चांगलं जीवन जगावं, आपणही चांगलं जीवन जगावं. म्हणून विचार सुंदर पाहिजे, मन सुंदर पाहिजे आणि सर्व गोष्टी चांगल्या करायला पाहिजे. म्हणजे आपली कृती चांगली पाहिजे, आपला व्यवहार चांगला पाहिजे, आपलं सर्व काही वागणं बोलणं सर्व काही चांगलं पाहिजे.
आपण सुंदर राहिलं पाहिजे, टापटीप राहिलं पाहिजे, व्यवस्थित राहिलं पाहिजे आणि सुंदरतेने वागलं पाहिजे, तरच आपलं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल. म्हणून स्वार्थ असावा तर चांगल्या गोष्टीचा. आपल्या स्वार्थामुळे दुसऱ्याचे जीवन बिघडू नये, आपल्या स्वार्थामुळे दुसऱ्याचा सत्यानाश होऊ नये, आपल्या स्वार्थामुळे दुसऱ्याला इजा पोहोचू नये. म्हणून स्वार्थ असावा, परंतु अतिस्वार्थ असू नये. अतिस्वार्थ असू नये, कारण अतिस्वार्थामुळे जीवन बिघडून जातं, नष्ट होतं. म्हणून अतिस्वार्थ असू नये. परंतु मनुष्य स्वार्थी बनतो, अतिस्वार्थी बनतो. त्याला आपल्या पुढे, आपल्या स्वार्थापुढे दुसरं काही सुचत नाही, दुसरा मार्ग काही त्याला कळत नाही. तो अतिस्वार्थपणा करतो आणि स्वतःचं आनंदी जीवन बिघडून टाकतो, स्वतःचं आनंदी जीवन बिघडून टाकतो आणि आपल्या सुंदर जीवनाचा सत्यानाश करतो. मनुष्याला आपल्या अतिस्वार्थापुढे चांगल्या गोष्टी सुचत नाहीत. मग दुसऱ्याचं अहित हो का दुसऱ्याचा सत्यानाश हो का दुसऱ्याचं जीवन बिघडून जावो हे त्याला कळत नाही, समजत नाही. तो आपल्या धुंदीत राहतो आणि तो आपलाच फायदा बघतो, आपलंच हित बघतो. त्याला दुसऱ्याचे हित समजत नाही, दुसऱ्याचे हित कळत नाही. परंतु असा स्वार्थी बनू नये. त्याने उपकाराची जाणीव ठेवावी, दुसऱ्याने केलेल्या उपकाराची जाणीव ठेवावी, दुसऱ्याने केलेल्या मदतीची जाणीव ठेवावी, दुसऱ्याने आपल्यावर केलेल्या मदतीची त्याने जाणीव ठेवावी. संकटाच्या काळी, अडचणीच्या काळी, समस्येच्या काळी ज्याने त्याला मदत केली, ज्याने त्याच्यावर उपकार केले, जो त्याच्या संकटाच्या काळात धावून आला, त्या मदतीसाठी धावून आला, अशाचे उपकार विसरू नये आणि अतिस्वार्थी बनू नये. म्हणून स्वार्थ हा, अतिस्वार्थ हा जीवन बिघडून टाकतो, जीवन सत्यानाश करतो. म्हणून एखाद्या माणसाने केलेली मदत, एखाद्या माणसाने केलेले उपकार कधीच विसरू नये. परंतु मनुष्य उपकार विसरून जातो, दुसऱ्याने केलेली मदत विसरून जातो जेव्हा तो असाही असतो, जेव्हा तो दुर्बल असतो, जेव्हा त्याच्याजवळ काहीच नसतं, कोणताही मार्ग त्याच्याजवळ राहिलेला नसतो, कोणतंही त्याला काही सुचत नसतं, अशा वेळेस जर एखाद्याने त्याला मदत केली, जर एखाद्याने त्याला पैशाची म्हणा कशाची म्हणा मदत केली, त्याला मार्गदर्शन केलं, त्याला सहकार्य केलं सहकार्य केलं त्याला चांगल्या गोष्टी पटवून दिल्या पटवून दिल्या आणि त्यामुळेच त्याचं जीवन सुधारलं, त्यामुळे त्याचं जीवन सुधारलं. त्या माणसाच्या मदतीने, त्या माणसाच्या सहकार्याने, त्या माणसाच्या उपकाराने, त्या माणसाच्या मार्गदर्शनाने त्याचे जीवन सुधारलं आणि तो मोठा झाला, त्याच्याजवळ पैसा आला. अशा वेळेस या माणसाने ज्याने त्याला मदत केली, ज्याने त्याला सहकार्य केलं, अशा माणसाला विसरू नये, त्याचे उपकार ठेवावे आणि या माणसाने त्याच्या उपकाराची परतफेड करावी, याने सुद्धा त्याला मदत करावी, अडचणीच्या काळात मदत करावी, त्याला विसरू नये, त्याला आपला मार्गदर्शक म्हणावं, त्याला आपला गुरु मानावं. परंतु मनुष्य असा करत नाही आणि तो त्याने त्या काळात केलेली मदत विसरून जातो, त्याचे उपकार विसरून जातो आणि त्याला तो विचारतसुद्धा नाही, त्याला बोलतसुद्धा नाही, त्याला परका समजतो. असा हा माणूस अतिस्वार्थी म्हणतो. परंतु असं काही कामाचं नाही, कारण यामुळे यामुळे त्याचे जीवन सुंदर होईल या सुखरूप होईल या सुखी होईल या सुखमय होईल असं काही नाही. कारण यामुळे त्याचे जीवन सुंदर होत नाही, सुखी होत नाही, सुखमय होत नाही. कारण दुसऱ्याचे उपकार विसरणे, दुसऱ्याने केलेली मदत विसरणे, अतिस्वार्थी बनणे यामुळे जीवन नरक बनते, बेचिराख होते. तो कितीतरी मोठा झाला, कितीतरी श्रीमंत झाला, तरीही तरीही त्याच्यात काहीतरी उणीव असतात, काहीतरी उणीव राहते आणि पुढे त्याला संकटमय जीवन जगावं लागतं, दुःखमय जीवन जगावं लागतं. म्हणून दुसऱ्याला विनाकारण जर त्रास दिला, दुसऱ्याच्या मनमोकळेपणाचा, भोळ्यापणाचा फायदा जर घेतला, दुसऱ्याला लुबाडून लुटून लुटून जर आपलं जीवन जगण्याचा प्रयत्न केला तर त्यात कधीच यश येत नसतं, त्याचं जीवन कधी सक्सेस होत नसतं, त्याचं जीवन आनंदी होत नसतं. म्हणून असा प्रयत्न करू नये, तर दुसऱ्याचंही चांगलं व्हावं, आपलंही चांगलं व्हावं असा उद्देश ठेवला पाहिजे. हेतू उद्देश चांगला ठेवला पाहिजे, विचार चांगले ठेवले पाहिजे, मन सुंदर ठेवलं पाहिजे. म्हणून दुसऱ्याने केलेल्या उपकाराची, दुसऱ्याने केलेल्या मदतीची, दुसऱ्याने केलेल्या सहकार्याची परतफेड करावी. दुसऱ्याने केलेलं सहकार्य, दुसऱ्याने केली मदत, दुसऱ्यानं दुसऱ्याने केलेलं मार्गदर्शन हे कधीही विसरू नये. आणि जर दुसऱ्याने केलेल्या मदतीची, दुसऱ्याने केलेल्या सहकार्याची, तसेच दुसऱ्याने केलेलं मार्गदर्शन हे कधी तो जर विसरला नाही, त्याने जर तो मोठा झाल्यावर चांगला बनल्यावर सुद्धा त्याला विसरला नाही आणि त्यालाही त्यानं मदत केली, त्याचे उपकार मानले, त्याचं स्वागत केलं, किती मोठा झाला तरी त्याला विसरला नाही, तर अशाच माणसाचं जीवन चांगलं होतं, सुंदर होतं, छान होतं आणि त्याच्या मनावर प्रसन्न राहते, त्या मना मनसुद्धा त्याला साथ देतं आणि ईश्वर त्याला साथ देतो. परंतु जर एखाद्याने एखाद्याने दुसऱ्याने केलेली मदत तो विसरला, दुसऱ्याने केलेले सहकार्य विसरला, उपकार विसरला, दुसऱ्याने त्याला संकट काळात जी मदत केली, जी मार्गदर्शन केले ते सगळं विसरला आणि आपलंच आपला स्वार्थ त्याने पाहिला आणि अति स्वार्थी बनला, सेल्फिश बनला, तर मात्र त्याचं जीवन सुंदर होत नाही, रंगमय होत नाही, त्याला ईश्वरही साथ देत नाही, त्याचं मनही त्याला साथ देत नाही. त्याच्या मनामध्ये सतत एक सतत एक टोचणी राहते, सतत एक उणीव राहते आणि त्याचं मन त्याला सतत सांगत असतं की तू असं केलंस, तू असं केलंस, तू अन्याय केलास, तू तुझ्या हाताने स्वतः जीवन दुःखी बनवलंस आणि तू उपकार विसरलास, सहकार्य विसरलास, असं त्याचं मन त्याला सतत टोचत असतं. म्हणून दुसऱ्याने केलेले उपकार, दुसऱ्याने केलेली मदत, दुसऱ्याने केलेलं सहकार्य कधीही विसरू नये. संकट काळात ज्याने आपल्याला मदत केली, संकट काळात ज्याने आपल्याला सहकार्य केलं, मुला सहकार्य केलं, मार्गदर्शन केलं, आपल्याला चांगला मार्ग दाखवला, चांगली दिशा दाखवली, आपल्याला समजून सांगितलं, सवरून सांगितलं, अशा माणसाला कधीही विसरू नये. कारण तो आपल्याला सहकार्य करणारा, मार्गदर्शन करणारा, समजून सांगणारा, योग्य वा मार्ग व दिशा दाखवणारा चांगल्या मार्गाकडे वळवणारा हा गुरु असतो, देव असतो. म्हणून अशा माणसाला कधीही विसरू नये. किती जरी मोठा झाला, किती जरी श्रीमंत बनला तरी अशा माणसाला विसरू नये आणि त्याच्या उपकाराची परतफेड करावी. म्हणून मित्रांनो, अतिस्वार्थी बनू नका. अतिस्वार्थी बनून आपलं जीवन नरकमय बनू नका. स्वार्थ असावा चांगल्या गोष्टीचा, चांगल्या मार्गाचा, चांगल्या बाबीचा, चांगलं काही करण्याचा, सर्वांचं हित करण्याचा, समाजाचं देशाचं रक्षण करण्याचा, समाजाचं देशाचं कल्याण करण्याचा, हित करण्याचा, आपलं, आपल्या परिवारांचं, मित्राचं, लोकांचं, समाजाचं, देशाचं, सर्व काही जणांचं चांगलं करण्याचा स्वार्थ असावा. स्वार्थ असावा प्रगती विकास करण्याची, स्वार्थ असावा स्वतःला सुधारण्याचा, स्वार्थ असावा सर्व काही चांगल्या गोष्टी करण्याचा. वाईट गोष्टी करण्याचा स्वार्थ असू नये, कपटखोरी करण्याचा स्वार्थ असू नये. म्हणून स्वार्थ असावा तर चांगल्या गोष्टीचा, योग्यतेचा आणि सर्वांचं कल्याण करण्याचा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.